तुम्ही आंदोलन करू शकता. जसं की MPCB ज्यांनी जी ही जनसुनावणी लावलेली आहे सोमवारी 6 तारखेला. तर साहेब, विकास नाईक यांचं या ठिकाणी स्वागत. नाईक साहेब, आमचं हे एवढंच म्हणणं होतं की जी 6 तारखेला जी जनसुनावणी लावलेली आहे, ही जनसुनावणी आमच्या विरोधात आहे. त्यांनी जो अहवाल दिलेला आहे तो इनकम्प्लेंट आहे. जो CRZ, CZMP आणि पर्यावरण विषयक आणि मच्छीमार कशा प्रकारे बाधित होणार त्यात कुठलाही उल्लेख नाही. म्हणून सदर अहवालाचा अभ्यास करण्यासाठी आम्हाला पुरेसा वेळ मिळावा म्हणून ही जनसुनावणी पुढे ढकलण्यात यावी म्हणून खासदार साहेबांना पत्र दिलं. कलेक्टरांबरोबर 2-3 वेळा आपण बैठका घेतल्या, परंतु त्यांनी ही सदर जनसुनावणी रद्द होणार नाही आणि पुढेही ढकलण्यात येणार नाही. तरी शासनाला जाग यावी आणि आमच्या भावना कळाव्यात म्हणून काही जनजागृती आणि धरणे आंदोलन आम्ही रोज एक शांततेच्या मार्गाने करत आहोत. पोलीस प्रशासन आमच्यासोबत, सातपाटी पोलीस नेहमी असतं की लोकशाही म्हणजे कुठलाही कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही ह्याची सुद्धा आम्ही काळजी घेतलेली आहे. प्रत्येकाच्या घराघरात जाऊन जनजागृती केलेली आहे. परंतु ज्या ठिकाणी पोर्ट येणार आहे त्याच ठिकाणी सगळ्यांनी जाऊन आम्ही एक जलसमाधीचा जो निर्णय केलेला, परंतु त्यासाठी पोलीस यंत्रणाची सुद्धा परवानगी घ्यावी लागते ह्याची आम्हाला कल्पना आहे. काल समितीचं एक पत्रक
हा निर्णय आमच्यासाठी घेतोय की कोणी आमचा फॉलोअप घेत नाही, आम्हाला कोणी उत्तर देत नाही.
आणि जे आम्ही प्रश्न मांडत होतो की जनसुनावणी पुढे ढकला, MPCB ला आम्ही प्रश्न केले, पण जे उपप्रादेशिक अधिकारी सिंग साहेब होते त्यांच्याकडे एकही आमच्या प्रश्नाचं त्यांच्याकडे उत्तर नाही. मग आम्ही प्रश्न कधी जनसुनावणीला मांडावेत का? जर तो अभ्यास त्यांनी दिला असता अहवालात, त्या अभ्यास करून म्हणजे जर तो प्रश्न दिले असते तर त्याचा अभ्यास करून आम्ही ते प्रश्न उपस्थित केले असते जनसुनावणीला. हा आमचा उद्देश होता आणि आमच्या भावना ह्याचा कोणाचाच प्रत्युत्तर येत नाही म्हणून शेवटी हा आम्हाला निर्णय घ्यावा लागला. अजून सुद्धा उद्या आम्ही, परंतु नाईक साहेब आणि पूर्ण आमचे सागरी पोलीस स्टेशनचे सुर्वे साहेब यांनी सुद्धा आम्हाला काल मनोधरणा करत होते. रात्री 10 ते 12 वाजे 2 वाजेपर्यंत आम्हाला ते समजवत होते. बघा, शेवटी पोलीस प्रशासन हा तुमच्यासाठीच आहे, कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून तुम्ही कुठलाही कायदा हातात घेऊ नका, नाहीतर आम्हाला नोटीस, त्याप्रमाणे आम्हाला नोटिसाही आल्या. रात्री 2:15 वाजता व्हॉट्सअपवर नोटीस आली आणि पहाटे पोलीस आपल्या घरी येऊन जे प्रतिनिधी आहेत त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत. हा त्यांचा भाग झाला साहेब. पण आमचं जे म्हणणं आहे तुम्ही पण प्रशासनाला पोहोचवावं की जेणेकरून हे ग्रामस्थ ज्या ठिकाणी आमच्या गावावर हे संकट आलंय, जे गावच राहणार नसते, आमचा धंदा उद्ध्वस्त होणार आहे, म्हणून हा आम्हाला निर्णय घ्यावा लागला. हा तुमचा सगळ्यांचा मान ठेवून, पोलीस प्रशासनाचा मान ठेवून या ठिकाणी आम्ही जो जलसमाधीचा जो निर्णय घेतलेला आहे तो जलसमाधी त्या ठिकाणी न जाता आजचा जो आम्ही जलसमाधीचा कार्यक्रम तुर्तास याच ठिकाणी थांबवतो आणि हे पुढचे आंदोलन अशाच पद्धतीने आम्ही करणार साहेब. आणि उद्या सुद्धा एक पत्र तयार आहे जे MPCB वर आमचा स्थानिक लोकांचा त्या ठिकाणी मोर्चा आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्यासाठी आम्ही जाणार आहोत. धन्यवाद.
रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
की हा बंदर आहे, ही होणारी जनसुनावणी ती रद्द व्हावी. म्हणजे आमचा मेसेज प्रशासनाकडे गेला पाहिजे. आज तुम्ही आला, तुम्ही आमच्या प्रशासना आणि जनता.
त्यावर त्यांनी नोटिसा पण काढलेल्या आहेत. तर त्यांच्या विनंती आणि त्यांच्या नोटिसीला मान ठेवून आज आपण ह्या जलसमाधीला स्थगिती देतो. आपण पुढचं पाऊल त्यांच्या परमिशननेच करूया.
आपल्या उपस्थित सर्व पीडित मुरबे ग्रामस्थ आणि परिसरातील पंचक्रोशातील ग्रामस्थ, हे आपल्याला माहिती आहे, आपल्या समोरच आपले जे मुरबे गावचं दैवत आहे महिला देव आणि सप्तकुमारिका माता, ह्या हद्दीतच हा JSW port म्हणजे महाराक्षस, ज्याचं काल आपण दसऱ्याच्या दिवशी दहन केलं, जो JSW port म्हणजे रावण.